कवितेचं शीर्षक आहे माझ्या रणकंदन. इथल्या एलईडी प्रकाशात काळोख कसा पसरला, इथल्या एलईडी प्रकाशात काळोख कसा पसरला, ओळखीच्याच या जगात अनभिज्ञता का वाटते. इथल्या एलईडी प्रकाशात काळोख का पसरला आहे, ओळखीच्याच या जगात अनभिज्ञता का वाटते आहे. महामानवांनी ती अनभिज्ञता अनुभवली विषमतेच्या धगधगत्या निखाऱ्याने. महामानवांनी ती अनुभवली विज्ञता अनुभवली विषमतेच्या धगधगत्या निखाऱ्याने. आजही इथे रणकंदन पडद्याआड मजेशीर चालू आहे. आजही इथे रणकंदन ते पडद्याआड मजेशीर चालू आहे. इथल्या एलईडी प्रकाशात काळोख का पसरला आहे. राजकारण, समाजकारण, अर्थकारण. राजकारण, समाजकारण हे पूर्वी होते, आजही चालू आहे. राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे पूर्वी होते, आजही इथे चालू आहे. मतांच्या पावसासाठी योजनांचे ढग इथे अलगद सोडत. राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे पूर्वी होते, आजही चक्र चालू आहे. मतांच्या पावसासाठी योजनांचे ढग इथे अलगद सोडत. गरिबी हटाव, अंधश्रद्धा निर्मूलन विविध योजना इथे राबविल्या गेल्या. गरिबी हटाव, अंधश्रद्धा निर्मूलन विविध योजना इथे राबविल्या गेल्या. परंपरेच्या वजनाखाली त्याही निश्चित दबल्या गेल्या. गरिबी हटाव, अंधश्रद्धा निर्मूलन विविध योजना इथे राबविल्या गेल्या. परंपरेच्या वजनाखाली त्याही इथे निश्चित दबल्या गेल्या. आजही इथे बळी दिला जातो, आजही बळी दिला जातो इथे निरागस जीवांचा. आजही बळी दिला जातो इथे निरागस जीवांचा. तो माझा हा तुझा या आविर्भावांचा. आजही इथे बळी दिला जातो इथे निरागस जीवांचा. तो माझा हा तुझा या आविर्भावांचा. पण केव्हा तरी रणकंदन थांबवावंच लागेल. पण केव्हा तरी हे रणकंदन थांबवावंच लागेल. तरुणा, संविधानिक जबाबदारी तुला आता घ्यावीच लागेल. केव्हा तरी रणकंदन थांबवावंच लागेल. तरुणा, संविधानिक जबाबदारी तुला आता घ्यावीच लागेल. आता तुझ्या खांद्यावर तुला ही जबाबदारी घ्यावीच लागेल. रूढी परंपरेचे मळक तुला दूर करावेच लागेल. रूढी परंपरेचे मळक तुला दूर करावेच लागेल.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.